नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. aboli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता क्रिशच्या काका काकूंची चौकशी अंकुश करत असतो, तेव्हा मात्र ते सांगत असतात की हे सगळं तीच करू शकते, कारण तुम्हाला माहिती नाही ती कोणाचंही हँडरायटिंग कॉपी करू शकते, कोणाचीही सही करू शकते. तेव्हा मात्र हे ऐकून क्रिश आणि अंकुशला प्रचंड धक्का बसतो. तेव्हा मात्र ते सांगू लागतात, तुम्हाला माहितीच नाही, खरं तर या गोष्टीसाठी तिच्यावर गुन्हा सुद्धा दाखल झाला होता. तर अंकुश म्हणू लागतो, कुठल्या पोलीस स्टेशनमध्ये? तर तेव्हा ते सांगू लागतात की आमच्याच एरियामध्ये जे पोलीस स्टेशन आहे तिथं हा गुन्हा दाखल झाला होता. तेव्हा मात्र हा प्रकार कधी घडला हे अंकुश विचारतो. तेव्हा तो सांगू लागतो की हा प्रकार गेल्याच वर्षी घडला होता आणि त्यासाठी तिला दोन महिन्याचा तुरुंगवास सुद्धा घडलेला आहे. हे ऐकून मात्र आता अंकुश आणि क्रिश दोघंही एकमेकांकडे आश्चर्याने बघतात आणि अंकुश मात्र काका काकूंचे आभार मानू लागतात की तुम्ही खूपच मोठं सुप्रियाचं गुपित आम्हाला सांगितलेलं आहे आणि त्यामुळे या केसला एक चांगलंच वळण मिळणार आहे. असं म्हणून आता अंकुश आणि क्रिश दोघेही पुढच्या कामाला सुरुवात करतात. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता सुप्रियाचा पाठलाग करत aboli मात्र येत असते, तेव्हा सुप्रिया स्मशानभूमीत जात असते. त्यानंतर aboli अंकुशला फोन करून कळवते की इथे मात्र मी तिच्या मागावर आलेली आहे, पण मला खात्री आहे की तिच्या बहिणीचा खून तिनेच केलेला आहे, त्यामुळे मी आता तिच्या मागावर आहे. तेवढ्यात मात्र तिथनं सुप्रिया दिसेनाशी होते म्हणून aboli तिचा शोध घेते आणि मागून मात्र तिच्या खांद्यावर कोणीतरी हात ठेवतं, त्यामुळे aboli डचकते. तेव्हा ती विचारते, तर इतक्यातच समोरचे बाबा म्हणतात, हे स्मशानभूमी आहे, तू इथे काय करते आहे? तेव्हा ती सुप्रियाचं नाव घेते. तेव्हा ते आजोबा म्हणतात की इथे प्रेतांशिवाय कोणीही येत नाही आणि त्यामुळे मात्र आता अबोलीला अजूनच मोठा धक्का बसतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.